काही दिवसांपूर्वी फेसबुकवर एक मेसेज आला. त्यात हाती काढलेल्या चित्रांचे काही फोटोज होते आणि त्याखाली लिहिलं होतं की शक्य असल्यास भेट द्या. ती चित्र इतकी सुंदर होती की ती पाहून मी लगेच संपर्क क्रमांक विचारला आणि मग त्या क्रमांकावर फोन करून मी वेळ मागून घेतला आणि आज येऊन पोहोचले पिंगुळीतल्या या कौलारू घरात.
विजयदादा कुठून तरी हा दगड घेऊन आला. मला म्हणाला, ह्या दगडावर मोराचंच चित्र छान दिसेल. शेवटी कलाकाराची नजर. विजयदादा इलेक्ट्रिकल काम करतो आणि फावल्या वेळात आपला छंद जोपासतो.
कुठून आणलात तुम्ही हे दगड?
दगड मी काल ते आंबोलीला एक काम होतं तिकडे MSEBचं.
हां हां.
मग तिथे मी जात होतो. ते एक धवडकी म्हणून पूल आहे तिथे.
हां हां.
मग तिथे मला मी बघितलं खाली तर तिथे मला ते दगड दिसले आणि चांगले वाटले, म्हणून म्हटलं बघूया जाऊन खाली, म्हटलं काय आहे ते. खाली गेल्यानंतर मग मला मला पाहिजे तसे दगड मला मिळाले. म्हणजे वेगवेगळ्या शेपमध्ये असतात ते, म्हणजे प्राणी पक्षी ना, त्याच्या नेचर ड्रॉइंग करण्यासाठी ते पक्ष्यांचे पण वेगवेगळे शेप असतात.
हं, हं, हं. हां. हां.
मग ते कसं विशिष्ट शेप असतो त्याप्रमाणे जर जो दगड त्या पक्षासाठी वापरला किंवा ह्याच्यासाठी वापरला ना प्राण्यासाठी, तर त्याप्रमाणे ते 3D painting वगैरे ह्याच्यात स्टोन आर्ट वगैरे करू शकतो.
मग ते जो कलाकार आहे, हां. हां, हां. करता येणार. हां, बरोबर.
म्हणजे लहान होतो मी, म्हणजे 5वी 6वी असल्यापासून असंच करायचो, थोडी थोडी आवड झाली त्या.
हं.
आणि मग प्रॉपर मी काम करायला लागलो, ते माझं ITI complete झालं.
हां, हां, हां.
तर अजून मग डिटेलिंग मी काम करायला लागलो त्याच्यात.
तुमच्या घरात कोणाला आवड आहे का अशा गोष्टी?
आमचे आता काका होते, बाबा, ते आमचे गणपती करायचे, ते आम्ही बघायचो बसून.
काही वर्षांपूर्वी विजयदादाची आई वारली. त्याच्या वडिलांना पॅरालिसिसचा झटका आल्यामुळे त्यांना स्वतःची कामंही फारशी करता येत नाहीत. विजयदादा आपले वडील आणि चुलत भावासोबत पिंगुळी येथे राहतो. वॉल पेंटिंग, 3D painting, माणसांची हुबेहूब चित्र काढणं याबरोबरच विजयदादा उत्तम रांगोळी देखील काढतो. त्याच्या उत्कृष्ट रांगोळीसाठी त्याला आजपर्यंत भरपूर बक्षिसं देखील मिळालीत. विजयदादा आणि त्याच्या चुलत भावाने मिळून त्यांच्या घरालाच लागून एक छोटीशी पडवी काढली आहे, जिथे ते गणपतीच्या मूर्त्यासुद्धा घडवतात.
ह्या चित्र किती काढू वर शेपच तसो हा.
कारण त्या दगडाचो, हा दगडाचो आकार तसो.
आता हे त्याला मिळालेलं आहे,
हम्म.
म्हणजे
बरोबर.
मोराचं ते शेप हा ना तो.
पण त्यात तुमकाच बरोबर लक्षात येता खयचो दगड खयच्यासाठी उपयोगी आहे.
आता ह्या आता मी ह्याच्यात बघितलंय का सगळ्या ह्याच्यात मी ह्या बघितलं हे शेप.
हम्म.
मग हे शेप जर ह्या केलो तर 3D मध्ये ह्यो मोराचं पिसार पाठी दाखवलं का आला.
कलाकाराची नजर हा तेकाच बरोबर कळतला आता.
होय.
आमच्यासारख्यांका त्याच्यातलं काय नाही कळत.
गावात कुठेही लग्न समारंभ किंवा अन्य कुठलंही शुभ कार्य असलं की गावातली लोकं विजयदादाला रांगोळी काढण्यासाठी खास बोलावतात. मग विजयदादा देखील त्यांना सुरेखशी रांगोळी काढून देतो. बऱ्याच वेळा विजयदादा याचे पैसेसुद्धा घेत नाही. किती सुंदर पेंटिंग केलंय ना मोराचं 3D चित्र. मला नेहमीच असं वाटतं की कोकणातले हे कलाकार पुढे यायला हवेत. अंगात इतकी सुंदर कला असून सुद्धा हे कलाकार पडद्यामागे का राहत असतील? आजचा कोकणातल्या श्रीमंत माणसांचा 16वा भाग. मी माझ्या सोशल मीडियाचा वापर करून अशा लोकांना पुढे आणायचा प्रयत्न करते. त्यांना मदत नकोय, त्यांच्या कलेची दाद हवी आहे. आपला एक छोटासा प्रयत्न या कलाकारांना किती उभारी देऊन जातो याची आपण कल्पनाही नाही करू शकत. जय महाराष्ट्र.